नमस्कार मंडळी, आरोग्य क्षेत्रात आपलं करिअर घडवू पाहणाऱ्यांसाठी एक जबरदस्त बातमी आहे, विशेषतः गडचिरोली भागासाठी. राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे N H M घेऊन आले आहे एक मोठी पदभरती आणि जागा किती आहेत माहिती आहे? तब्बल एकशे बहात्तर. हो, एकशे बहात्तर पदांसाठी ही भरती जाहीर झाली आहे. आता या भरतीबद्दलची सगळी माहिती अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग या संपूर्ण मार्गदर्शकाला सुरुवात करूया.
बघा हा आकडा एकशे बहात्तर. हा फक्त एक नंबर नाहीये, ही एक खूप मोठी संधी आहे. विचार करा, एकशे बहात्तर जागा. ही फक्त एक नोकरीची जाहिरात नाही, तर गडचिरोली जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था आणखी मजबूत करण्यासाठी उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. म्हणजेच आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकासाठी आपलं ज्ञान, आपलं कौशल्य दाखवून समाजात एक मोठं सकारात्मक योगदान देण्याची ही एक सुवर्ण संधीच आहे, नाही का?
तर पुढे आपण काय काय पाहणार आहोत याची एक छोटीशी रूपरेषा बघूया. सगळ्यात आधी ही संधी इतकी मोठी का आहे ते समजून घेऊया. मग कोणती पदं आहेत, जागा किती आहेत, त्यासाठी पात्रता आणि पगार काय असेल ते पाहू. त्यानंतर अर्ज कसा करायचा, निवड कशी होणार आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाच्या तारखा आणि काही अटी. या सगळ्या मुद्द्यांवर आपण सविस्तर बोलणार आहोत. चला तर मग पहिला मुद्दा घेऊया.
तर आपला पहिला विभाग आहे N H M Gadchiroli, एक मोठी संधी. आता राष्ट्रीय आरोग्य अभियान, ज्याला आपण N H M म्हणतो, हे देशभरात लोकांच्या आरोग्यासाठी काम करतं आणि याच अभियानाअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यामध्येही मोठी भरती निघाली आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे, ही पदं कंत्राटी स्वरूपाची आहेत, पण त्याबद्दल आपण पुढे एकदम सविस्तर बोलणारच आहोत, त्यामुळे आत्ताच काळजी नको. ही भरती किती मोठी आहे याचा अंदाज यावरून लावा की इथे फक्त एक दोन प्रकारची पदं नाहीत, तर तब्बल अठ्ठावीस वेगवेगळ्या प्रकारच्या पदांसाठी एकशे बहात्तर जागा भरल्या जाणार आहेत. म्हणजे काय, तर डॉक्टर, नर्स, टेक्निशियन, मॅनेजर अशा अनेक वेगवेगळ्या शैक्षणिक पात्रता आणि अनुभव असलेल्या लोकांसाठी इथे संधी आहे. सार्वजनिक आरोग्य व्यवस्था चालवण्यासाठी या सगळ्यांचीच गरज असते, नाही का?
चला, आता आपण या भरतीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, म्हणजे नक्की कोणती पदं आहेत आणि किती जागा आहेत. या भरतीचा हा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण एकदम पद्धतशीरपणे वरिष्ठ पदांपासून सुरुवात करून एक एक पदाची माहिती घेऊया.
आता इतकी सगळी पदं आहेत म्हटल्यावर मनात प्रश्न येणारच की अरेच, यातलं माझ्यासाठी कोणतं पद योग्य आहे? पण काळजी करायचं काहीच कारण नाही. आपण एक एक करून सगळ्या पदांची माहिती घेणार आहोत, म्हणजे प्रत्येकाला आपल्या शिक्षणानुसार आणि अनुभवानुसार नेमकं कोणतं पद योग्य आहे हे ठरवता येईल. मग बघूया का? चला.
सुरुवात करूया श्रेणी क्रमांक एक पासून. ही आहे सुपर स्पेशलिस्ट आणि स्पेशलिस्ट डॉक्टरांची श्रेणी. खरं तर कोणत्याही आरोग्य व्यवस्थेचा कणा असतात हे डॉक्टर. ही खूप मोठी आणि जबाबदारीची पदं आहेत, जी संपूर्ण आरोग्य सेवेचा पाया मजबूत करण्याचं काम करतात.
आता इथे बघा, सुपर स्पेशलिस्टमध्ये कार्डिओलॉजिस्ट आणि नेफ्रॉलॉजिस्ट दोघांसाठी प्रत्येकी एक जागा आहे आणि मानधन आहे तब्बल एक लाख पंचवीस हजार रुपये. त्यानंतर स्पेशलिस्ट पदांमध्ये ॲनेस्थेटिस्टसाठी सात जागा आहेत, स्त्रीरोगतज्ञांसाठी सहा जागा आहेत, सर्जनसाठी एक जागा आहे आणि या सगळ्यांसाठी मानधन आहे पंच्याहत्तर हजार रुपये. आणि इथे एक गोष्ट विशेष लक्षात घेण्यासारखी आहे, बालरोगतज्ञांसाठी चक्क अकरा जागा आहेत. यावरून लक्षात येतं की या क्षेत्रात किती मोठी गरज आहे.
बरं, स्पेशलिस्ट डॉक्टरांनंतर आता आपण वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या श्रेणीकडे आणि ती आहे वैद्यकीय अधिकारी आणि दंत अधिकाऱ्यांची. रुग्णांशी थेट संपर्क आणि त्यांच्यावर उपचार करण्यात या अधिकाऱ्यांची भूमिका खूपच महत्त्वाची असते.
या श्रेणीमध्ये डेंटल सर्जनसाठी सहा जागा आहेत. यासाठी एम डी एस किंवा बी डी एस पात्रता हवी आणि मानधन आहे तीस हजार रुपये. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे इथे आयुष वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठीही संधी आहे. ज्यांच्याकडे बी ओ एम एस सोबत एम डी आहे त्यांच्यासाठी एक जागा आहे तीस हजार रुपयांच्या मानधनावर आणि ज्यांच्याकडे फक्त बी ओ एम एस पदवी आहे त्यांच्यासाठी एक जागा आहे अठ्ठावीस हजार रुपयांच्या मानधनावर. म्हणजे पारंपरिक आणि पर्यायी दोन्ही वैद्यकीय सेवांना इथे महत्त्व दिलं गेलं आहे.
आता बघा, आरोग्य सेवा म्हणजे फक्त डॉक्टर्स नाही, तर एक मोठी टीम असते जी एकत्र काम करते. नर्स, टेक्निशियन, फार्मासिस्ट या सगळ्यांशिवाय काम होऊच शकत नाही. चला तर आता याच टीममधल्या इतर महत्त्वाच्या पदांबद्दल, त्यांच्या पात्रतेबद्दल आणि मानधनाबद्दल जाणून घेऊ.
आणि ही आहेत ती पदं ज्यांना आपण आरोग्य सेवेचा कणा म्हणतो. स्टाफ नर्ससाठी बघा, तब्बल बावन्न जागा आहेत. जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग पूर्ण केलेल्यांसाठी ही खरंच खूप मोठी संधी आहे आणि मानधन आहे वीस हजार रुपये. यासोबतच फार्मासिस्टसाठी चौदा जागा आहेत, लॅब टेक्निशियनसाठी आठ जागा आहेत आणि एक्स रे टेक्निशियनसाठी दोन जागा आहेत. या तिन्ही पदांसाठी मानधन सतरा हजार रुपये आहे.
आता सगळी वैद्यकीय टीम तर झाली, पण ही सगळी व्यवस्था सुरळीत चालवण्यासाठी प्रशासकीय टीम पण लागतेच. इथे ब्लॉक अकाउंटंट पदासाठी तीन जागा आहेत, ज्यासाठी बी कॉम आणि टॅली येणं गरजेचं आहे. ब्लॉक कम्युनिटी मॅनेजरसाठी एक जागा आहे आणि ब्लॉक मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन ऑफिसरसाठी पाच जागा आहेत. या सगळ्या पदांसाठी मानधन अठरा हजार रुपये ठरवण्यात आलं आहे.
ठीक आहे, तर आता कोणती पदं आहेत, पात्रता काय आहे, हे सगळं आपण पाहिलं. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अर्ज करायचा कसा? ही प्रक्रिया आपण आता एकदम व्यवस्थित टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. म्हणजे काय की अर्ज करताना कोणतीही चूक व्हायला नको आणि अर्ज व्यवस्थित सबमिट व्हायला हवा.
अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे, ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. म्हणजे टपालाने किंवा इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज पाठवायचा नाही. पहिला टप्पा, फक्त आणि फक्त गुगल फॉर्मद्वारे अर्ज भरायचा आहे. दुसरा टप्पा, अर्ज शुल्क म्हणजे फी ऑनलाईन भरायची आहे.
तिसरा टप्पा, जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती व्यवस्थित स्कॅन करून अपलोड करायची आहेत. चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, दिलेल्या शेवटच्या तारखेच्या आत अर्ज पूर्ण करायचा आहे. आणि हो, अर्ज भरून झाल्यावर त्याची एक कॉपी स्वतःकडे जपून ठेवायला विसरू नका. अर्ज शुल्काविषयी बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी एकशे पन्नास रुपये फी आहे आणि जे राखीव प्रवर्गात येतात त्यांच्यासाठी शंभर रुपये फी आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, ही फी ऑनलाईनच भरायची आहे. आता फी भरण्यासाठी बँक डिटेल्स लागतील, ते इथे समोर दिले आहेत. खात्याचं नाव आहे District Integrated Health and Family Welfare Society, Gadchiroli. खाते क्रमांक आणि I F S C code लिहिताना किंवा टाईप करताना अजिबात चूक करू नका. एकदा नाही, दोनदा तपासा. आणि पेमेंट झाल्यावर त्याची जी पावती मिळेल किंवा जो स्क्रीनशॉट घेता येईल तो न विसरता स्वतःकडे जपून ठेवा. पुढे तो नक्कीच कामाला येईल.
बरं, अर्ज तर भरला, पण पुढे काय? म्हणजे निवड नक्की कशी होणार? हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ही प्रक्रिया समजून घेतली की आपल्याला कळेल की कशाच्या आधारावर गुणवत्ता यादी तयार होणार आहे. चला तर मग हे निवडीचे निकष काय आहेत ते बघूया.
निवड प्रक्रिया ही शंभर गुणांवर आधारित आहे, म्हणजे शंभरपैकी गुण दिले जातील. यात सगळ्यात जास्त महत्त्व आहे तुमच्या पात्रतेच्या परीक्षेतील मार्कांना. त्यानंतर जर तुमच्याकडे काही उच्च शैक्षणिक पात्रता असेल तर त्यासाठी वीसपर्यंत अतिरिक्त गुण मिळू शकतात. आणि अनुभव, अनुभवांना इथे खूप महत्त्व आहे. संबंधित कामाच्या प्रत्येक वर्षासाठी पाच गुण आहेत आणि असे जास्तीत जास्त तीस गुण तुम्हाला अनुभवाचे मिळू शकतात. म्हणजे शिक्षण आणि अनुभव या दोन्हींवर निवड अवलंबून आहे.
चला, आता आपण या माहितीच्या अगदी शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत, तो म्हणजे महत्त्वाच्या तारखा आणि अटी. या गोष्टींकडे थोडंही दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण एक छोटीशी चूकसुद्धा संधी हुकवू शकते.
या तारखा आपल्या मोबाईलमध्ये किंवा कॅलेंडरमध्ये लगेच नोंदवून ठेवा. अर्ज करण्याची प्रक्रिया दहा जानेवारी दोन हजार सव्वीसला सुरू होईल आणि वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला संपेल, म्हणजे फक्त दहा दिवसांचा कालावधी आहे आणि शेवटची वेळ आहे रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटं. माझी एक कळकळीची विनंती आहे, शेवटच्या दिवसाची किंवा शेवटच्या क्षणाची वाट बघू नका. वेळेच्या आत अर्ज भरून टाका.
आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी सुरुवातीला मी सांगितली होती आणि आता त्यावर सविस्तर बोलूया. ही सर्व पदं कंत्राटी तत्वावर आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की ही कायमस्वरूपी सरकारी नोकरी नाही. सुरुवातीला तुमची नियुक्ती एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत असेल. त्यानंतर तुमच्या कामाचं मूल्यमापन होईल आणि शासनाची मंजुरी मिळाली तरच तुम्हाला मुदतवाढ मिळू शकते. त्यामुळे अर्ज करण्याआधीच ही गोष्ट पूर्णपणे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
चला तर जाता जाता काही सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊ. एक, ही पदं पूर्णपणे कंत्राटी आहेत. दोन, जाहिरातीत जो पगार सांगितला आहे तोच अंतिम पगार आहे, त्यावर वेगळे कोणतेही भत्ते मिळणार नाहीत. तीन, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईनच स्वीकारले जातील. आणि चार, अर्ज भरताना आपला चालू असलेला व्यवस्थित चालणारा मोबाईल नंबर आणि ईमेल I D द्या, कारण भरती प्रक्रियेबद्दलची सगळी माहिती तुम्हाला याच माध्यमातून कळवली जाईल.
तर ही होती N H M Gadchiroli पदभरती दोन हजार सव्वीसची इत्यंभूत माहिती. एकशे बहात्तर जागा, वेगवेगळ्या प्रकारची पदं आणि आरोग्य सेवेत काम करून एक मोठं योगदान देण्याची संधी. सगळी माहिती आता आपल्या समोर आहे. आता निर्णय घ्यायचा आहे. आपली पात्रता तपासा, विचार करा आणि जर वाटत असेल की ही संधी आपल्यासाठीच आहे, तर अजिबात वेळ वाया घालवू नका. शेवटची तारीख लक्षात ठेवा आणि तयारीला लागा.